ही बस सेवा एस टी बस सेवा सुरू निघाली आहे.
चांगले.
संजय केळकर यांच्या प्रयत्नाने सुरू करण्यात आलेल्या या बसचा शुभारंभ उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते झालेला आहे. यांच्यामुळे मोठा दिलासा भेटलेला आहे. ग्रामपंचायतीची ही मागणी होती ही बस सुरू व्हावी. ठाणे मुरुड ते सातारा अशी ही सेवा धावणार आहे.
हो,
आज शुभारंभ होत आहे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते.
या सगळ्या जवळ या. दादा मागे या.
मागे मागे
दादा अजून
चला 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 चला.
यावेळी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले प्रवाशांनी. जी मागणी ग्रामपंचायत होत होती ती बस सेवा सुरू व्हावी. आपण केळकर साहेबांकडनं
दिवसापासून होती आणि प्रमुख ठिकाणी बस जाते, पण मग आतल्या भागामध्ये जायला अडचण असते ग्रामस्थांना. या भागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर सगळ्या त्या पश्चिम महाराष्ट्रातले मोठ्या संख्येने वर्षानुवर्षे या ठिकाणी लोक राहतात आणि त्याच्यामुळे याचं भारमान पण राहणार आहे. आज ही बस सुरू होते, मला आनंद आहे. आणि सातारा ठाण्यावरून व्हाया सातारा ती मुरुड गावी जाणार आहे. निश्चितपणे मला खात्री आहे की भारमानाची कमतरता भासणार नाही आणि हे नियमित चालू राहील. अनेक ठिकाणी बसेस मार्ग सुरू करण्याची गरज आहे. अनेक रूट जे आहेत ते बसेस कमी असल्यामुळे सुरू झालेले नाही आहेत, तर त्याच्याकरता देखील पुढच्या काळामध्ये मी पाठपुरावा करणार आहे. परंतु या बससाठी असे हे मनोरमानगरचे बाकी सगळे इथले जे त्या तालुक्यातले रहिवासी, जिल्ह्यातले रहिवासी हे खूप प्रयत्नशील होते. दत्ता घाडगेंनी सुद्धा मला पत्र दिलं होतं आणि त्याच्यामुळे आज एस टीने प्रशासनाने ही बस सुरू केली आहे. या सर्व प्रवाशांना आणि तिथल्या सगळ्या ग्रामस्थांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो.
वाहक आहेत त्यांचे सत्कार
साहेब साहेब इकडे साहेब.
साहेब हात लाव, साहेब हात लाव.
आमदार संजय केळकर यांच्या व्यक्त होत आहे.
ओके झालं.
ओके, धन्यवाद. तुमच्यावर एक फोटो घेऊ का आपल्या ग्रुप?
हा दिघे यांना स्मरून महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्य लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या कृपाआशीर्वादाने आणि माननीय आमचे लोकप्रिय आमदार संजय केळकर साहेब यांच्या प्रयत्नातून, दत्ता घाडगे यांच्या प्रयत्नातून, माननीय मीनाक्षी शिंदे यांच्या प्रयत्नातून, माननीय यशवंत भगत यांच्या प्रयत्नातून गेली सहा महिने आम्ही पाठपुरावा करत होतो आणि त्याला यश आलेलं आहे. आजपासून ठाणा सातारा मुरुड अशी ए बस सेवा सुरू झालेली आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना अ, प्रवासाची सोय झालेली आहे आणि सा- साहेब बोलले तसे एस टीला भारमान बी चांगलं मिळणार आहे. या ज्या ज्या सर्व लोकांनी मला ही गाडी सुरू करण्यासाठी जे प्रयत्न दि- केले, सहकार्य केलं, त्याला मी माझी विद्यार्थी संघटना मुरुड यांच्यातर्फे सर्वांचा आभार व्यक्त करतो.
कंडक्टर हे काय?